पोलीस अधीक्षक कार्यालयात ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते उद्घाटन. पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार येथे ई ऑफिस प्रणालीचे आज रोजी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र श्री दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी बोलताना माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांनी सांगितले की ई ऑफिस प्रणालीच्या प्रभावी वापरामुळे कार्यालयीन कामकाज अधिक पारदर्शक, गतिमान आणि कार्यक्षम होणार आहे. तसेच शासकीय कामकाजात ई ऑफिस प्रणालीद्वारे कागदविरहित पेपरलेस कार्यपद्धतीला प्रोत्साहन मिळणार असून यामध्ये अधिकारी व कर्मचारी यांनी डिजिटल सुविधा उपलब्ध होऊन त्यांची गैरसोय टाळण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यानंतर सदर प्रणालीचा माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी स्वतः आढावा घेतला व उपस्थित अधिकारी व अंमलदार तसेच कार्यालयीन स्टाफ अशांना मार्गदर्शन करून यापुढे कार्यालयीन कामकाजात ई ऑफिस प्रणालीचा जास्तीत जास्त वापर करण्याच्या सूचना दिल्या. ई ऑफिस प्रणालीची वैशिष्ट्ये: कार्यालयीन कामकाज तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक वेगाने व अचूकपणे पार पडेल. कागदपत्रांची अकारण विलंब व गहाळ होण्याची समस्या टळेल. कामकाजाच्या प्रत्येक टप्प्याचा डिजिटल रेकॉर्ड उपलब्ध राहील. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कामाचा आढावा घेणे अधिक सोपे होऊन तक्रारींचा जलद निपटारा होईल. कार्यालयातील विविध शाखांचे कामात एकसूत्रता येऊन वेळेचा अपव्यय टाळण्यास मदत होणार आहे. ई ऑफिस प्रणालीमुळे नंदुरबार पोलीस विभागातील पोलिसांची कामकाज पद्धती ही डिजिटल व आधुनिक होणार असून पारंपरिक कार्यालयीन कामकाज पद्धतीत बदल होऊन डिजिटल इंडियाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर उपविभाग संजय महाजन तसेच इतर अधिकारी, अंमलदार व कार्यालयीन कर्मचारी असे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.